श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच होळी हा सण येत आहे आणि मराठी वर्षाची सांगता ही सांगता होताना साजरा केला जाणारा सर्वात मोठा सण म्हणजे होळी. कारण संपूर्ण भारतामध्ये होळी हा सणाचा भारतामध्ये हा होळीचा सण जो आहे तर तो विविध प्रकारे साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जात असतो. आताच्या आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. आता 2025 मध्ये आता सध्या होळी कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सुख समृद्धीसाठी जे काही आपल्याला टोटके करायचे आहे, उपाय करायचे आहे, तर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळायच्या आहे. होळी कशा पद्धतीने साजरी करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी स्त्रियांनी होळीला कोणते आवर्जून हे जे 30 नियम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर ते आपल्याला पाळायचे आहेत आणि ते कोणते नियम असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता बघा, 13 मार्च 2025 रोजी होळी हा सण असणार आहे आणि 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 मिनिटांपासून फाल्गुन पौर्णिमा जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि ती शुक्रवारी 14 मार्च 2025ला म्हणजेच दुपारी 12:23 मिनिटांनी समाप्त होणार आहे. फाल्गुन पौर्णिमेला hutashani purnima असं देखील म्हटलं जातं. होळी 5 दिवसांची साजरी केली जाते आणि होळीचा दुसरा दिवस म्हणजे रंगपंचमी धुलिवंदन तो 14 मार्च म्हणजे शुक्रवारी असणार आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून 4 दिवसांना धुलवडीचे दिवस असं देखील म्हटलं जातं. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखलं जातं. या सणाच्या दिवसात एकमेकांवरती आपण रंग उडवत असतो, रंग लावत असतो एकमेकांना, कारण प्राचीन प्रथा आपल्याकडे आहे. होळीच्या दिवशी पेटवलेल्या होळीमध्ये पुरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन केलं जातं. धुलीवंदनाला म्हणजे जमिनी मातेला नमस्कार करण्यात येतो. प्राणी मात्रांचा देह ज्या पंचमहाभूतांपासून बनतो त्या महाभूतांना म्हणजेच पृथ्वी, आग, वायू, तेज, आकाश अशा पंचमहाधातू महाभूतांचा समावेश या होळीमध्ये होत असतो. होळीच्या वेळेस आपण आपल्या जीवनातील नकारात्मकता संपून सकारात्मक ऊर्जाकडे प्राधान्य देत असतो. घरामधील जी काही वाईट शक्ती आहे, नकारात्मक शक्ती आहे किंवा दुःख, दारिद्र्य, दोष आहे, वास्तुदोष आहे, तर त्या अडचणी संपाव्या यासाठी आपण तिथे प्रार्थना करत असतो. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून आपण होळीकडे मनोभावे प्रार्थना करत असतो आणि त्यानंतर आपण ही होळी जी आहे तर ती पेटवत असतो. आपल्या घरातील सर्व इडापिडा संपवण्यासाठी ही होळी पेटवली जाते आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. आता ज्या ज्या त्याच्या पद्धतीनुसार ही होळी जी आहे तर ती साजरी केली जात असते. त्यामध्ये आपण गौऱ्या, त्याचबरोबर खोबरं, त्याचबरोबर नारळ, बत्ताशे, गोमती चक्र अशा वस्तू ज्या आहेत तर त्या होळीमध्ये अर्पण करत असतो. पुरणाचा नैवेद्य, अनेक वस्तू आपण होळीमध्ये अर्पण करतो. परंतु होळीच्या दिवशी आपल्याला प्रामुख्याने ह्या नियमांचं पालन करायचं असतं. बघा, होळीचे जे अगोदरचे 15 दिवस असतात त्याला होलाष्टक म्हटलं जातं. या अगोदरच्या 15 दिवसांमध्ये ज्या वेळेस होलाष्टक लागते त्यावेळेस नकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झालेल्या असतात आणि या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा आपल्या जीवनामध्ये या वेळेमध्ये पडत असतो आणि त्यामुळे ह्या सर्व नकारात्मक शक्तीपासून, वाईट बाधेंपासून आपल्याला दूर राहण्यासाठी हे जे काही नियम असतात तर त्या नियमांचं पालन करायचं असतं. मग आपण म्हणतो की मी उपाय करते, सेवा करते, देवदेव करते, मला त्या सेवेचं, उपायांचं फळ का मिळत नाही? कारण ह्या चुका ज्या आहेत तर ह्या आपल्या हातून घडत असतात. ह्या चुकांमुळेच आपल्याला त्या केलेल्या सेवेचं, पूजेचं, उपायांचं जे फळ आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे आता ह्या कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत याबद्दलच माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार. होळीच्या दिवशी आपण होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला तिथे आवर्जून सहभागी व्हायचं आहे. आपल्याला तिथे होळी जी आपण बनवत असतो अगोदर की गौऱ्या लावतात, हे करतात, तर आपल्याला त्यामध्ये सामील व्हायचं आहे. आपले हात ते होळी बनवताना आपल्याला लावायचे आहे, आपण तिथे जायचं आहे. तर त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला शक्य नसेल दुसऱ्या दिवशी सूर्योदयापासून होलिकेच्या 3 प्रदक्षिणा तुम्हाला आवर्जून घालायच्या आहेत.
होलिकेत जवस, वटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही होळीच्या अग्नीमध्ये भाजून प्रसादाच्या स्वरूपात सर्वांना वाटायचं आहे. होळीच्या अग्नीच्या विभूती जी असते, रक्षा जी असते, तर ती पुरुषांच्या डोक्यावर आणि स्त्रियांच्या कपाळाला लावावी. असं केल्याने समाजात कीर्ती आणि ऐश्वर्य वाढतं. घराच्या मध्यभागी एक चौकोनी जागा स्वच्छ करा आणि त्या ठिकाणी कामदेवाची पूजा करा. होळीच्या निमित्ताने कोणत्याही व्यक्तीबद्दल मनात शत्रुत्वाची भावना ठेवू नका. त्याचबरोबर हा बंधुभाव आणि आपुलकीचा सण आहे. या दिवशी घरात येणाऱ्या पाहुण्यांना एका जातीची बडीशेप आणि त्याचबरोबर साखरेची मिठाई खायला आवर्जून द्या. यामुळे प्रेमाची भावना वाढते. होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांच्या पाया पडावं. वडीलधाऱ्यांच्या पायाला गुलाल लावून त्यांचा कृपा आशीर्वाद घ्यावा आणि लहानांना रंग लावून आशीर्वाद द्यावा. होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंगा, जायफळ आणि काळे तीळ कपड्यामध्ये बांधून एक खिशात ठेवा आणि त्यानंतर पेटत्या होळीमध्ये टाका. असं केल्याने तुमच्यावरील जी काय नकारात्मक शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तर तिचा प्रभाव जो आहे तर तो संपून जात असतो. होळिका दहनाच्या दिवशी सकाळी आंघोळ करण्यापूर्वी अंगाला उटणे लावा आणि त्यातून जे उटणे आहे तर ते नंतर परत आंघोळ झाल्यावरती आपल्याला काढून घ्यायचं असतं आणि ते आपल्याला होळीच्या दहनामध्ये जाळायचं असतं. असं केल्याने आपल्या शरीरातील आजारपण दूर होतात आणि आपलं आरोग्य हे सुधारतं. होळीच्या सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता करा, साफसफाई करा आणि भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा करावी. असं केल्याने भगवान विष्णू देवांची कृपा आपल्यावरती राहते. होलिका दहनाची राख तुमच्या लॉकरमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवतात, गल्ला असेल, तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथे ठेवावी. असं केल्याने तुम्हाला कधीही पैशाची उणीव, चणचण, कमतरता भासणार नाही. ह्या सर्व गोष्टी आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी करायच्या आहेत. शक्य झालं तर जे उपाय सांगितले आहेत तर ते आवर्जून आपल्याला करायचे आहे. आता यानंतर या दिवशी महिलांनी त्याचबरोबर पुरुषांनी कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे बघा. या दिवशी किंवा या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे टाळावे. असं मानलं जातं की होलिका दहनाच्या दिवशी दोन्ही रंग नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे परस्पर संबंध परस्पर बिघडतात. त्यामुळे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी चुकूनही घालू नका. होलिका दहनाच्या दिवशी कोणीही पैसे किंवा इतर मौल्यवान वस्तू उधार देऊ नये. असं देखील म्हटलं जातं की या दिवशी आपले पैसे किंवा मौल्यवान वस्तू इतरांना दिल्याने घरात आर्थिक संकटांचा काळ सुरू होतो, ज्याचा परिणाम आपल्या कुटुंबाला सहन करावा लागतो. होलिका दहनाच्या दिवशी अनेक वेळा विचित्र गोष्टी रस्त्यावरती आपल्याला विचित्र अवस्थेत पडलेल्या दिसायला येतात. या गोष्टी अनेक प्रकारच्या वाईट शक्तीच्या असू शकतात. त्यामुळे त्या गोष्टींना आपल्याला चुकूनही स्पर्श करायचा नाही. होलिका दहनाच्या दिवशी महिलांनी आपले केस मोकळे किंवा कोरडे ठेवू नये, त्याऐवजी केसांना तेल लावून व्यवस्थित बांधा. कारण असं मानलं जातं की सैल आणि कोरडे केस पाहिल्यास नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ लागते. होलिका दहनाच्या दिवशी जर बाहेरील व्यक्ती किंवा अज्ञात व्यक्तीने तुम्हाला खायला अन्न किंवा प्यायला पाणी दिलं तर ते अजिबात स्वीकारू नका. त्यात अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा असर असू शकतात. त्यामुळे आपल्याला कुणीही काहीही खायला दिलं तरीही त्या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत. त्यानंतर होळीच्या दिवशी आणि त्याचबरोबर होळीनंतर जो करीचा दिवस असतो त्या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे. या दिवशी नकारात्मक ऊर्जा पृथ्वीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. होळीला तंत्र मंत्र हे खूप मोठ्या प्रमाणात केले जातात. त्यामुळे या कालावधीमध्ये हे नियम जे आहेत तर ते आवर्जून आपल्याला पाळायचे असतात. पुढचा नियम म्हणजे या दिवशी महिलांनी चुकूनही लहान मुलं असतील किंवा आपल्या घरातील वयोवृद्ध किंवा कोणतीही व्यक्ती असेल त्यांचे कपडे रात्रभर चुकूनही बाहेर वाळत ठेवू नका. आपल्याला अगोदरच आपल्या घरामध्ये काढून आणायचे आहेत. संध्याकाळी 5 वाजायच्या आत अगोदर आपले कपडे घरामध्ये घ्या, जेणेकरून वाईट शक्तींचा जो काही प्रभाव आहे तर तो आपल्या कपड्यांवरती होणार नाही. तसं तर रात्रीच्या वेळी कपडे बाहेर ठेवायला नको, परंतु आता एखाद्या वेळेस घाई गडबडीत राहत असतात, कारण रात्रभर आपल्या दाराच्या बाहेर म्हणा की जी नकारात्मक शक्ती असते तर ती येत असते आणि ती आपल्या कपड्यावरती प्रवेश करत असते. म्हणून रात्रीचे कपडे आपल्याला कधीही बाहेर ठेवायचे नसतात. वाईट शक्तींचा प्रभाव तो आपल्या कपड्यांवरती होणार नाही, कारण रात्रभर नकारात्मक शक्ती असतात त्या कपड्यांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होते. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे महिलांना जर मासिक धर्म म्हणजे पिरियड्स आलेला असेल तर मासिक पाळीमध्ये महिलांनी होळीची पूजा ही चुकूनही करू नका. या वेळेमध्ये तुम्ही फक्त आपल्या मनामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांचं नामस्मरण जे आहे तर ते करायचं आहे. होळीच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलं, वयोवृद्ध, त्याचबरोबर पती पत्नी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची जी नजर तुम्हाला काढायची आहे आणि ती त्या होळीमध्ये तुम्हाला जाळून टाकायची आहे. असं केल्यामुळे नजर निघून जाते, घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य, संकटे, इडापिडा, नजरबाधा हे सुद्धा दूर होत असतात. त्याचबरोबर पुढचा जो नियम आहे तर तो म्हणजे होळीच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. या दिवशी घरामध्ये चुकूनही आपल्याला वादविवाद, भांडण, कटकट, तंटे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी जर घरामध्ये भांडण झालं तर पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण होत राहतं, त्यामुळे आपल्याला घरामध्ये भांडण होणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर समोरचा नियम म्हणजे होळीच्या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये महिलांनी ज्या वेळेस आपण कचरा काढत असतो, केर काढत असतो, तर तो कचरा घरामध्ये तसाच ठेवू नका. हा कचरा व्यवस्थितपणे त्यांची विल्हेवाट लावा, जिथल्या तिथे टाकून द्या, कारण कचऱ्यामध्ये सुद्धा खूप नकारात्मक शक्ती जी आहे तर ती मोठ्या प्रमाणात असते. घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये वयोवृद्धांचा अपमान करू नका. त्याचबरोबर मुके प्राणी मात्राची सेवा करा, जसं की कुत्रा, गाय यांची सेवा करण्याचा प्रयत्न करा. या सर्व नियमांचं पालन हे होळीच्या दिवशी किंवा त्या अगोदर जे होलाष्टक असतात त्यापासूनच आपल्याला करायचं आहे. तसं तर एरवी देखील रोजच आपल्याला मुक्या प्राण्यांना अन्न पाणी खाऊ घालायचं आहे, पक्ष्यांना पाणी ठेवायचं आहे, कारण आता उन्हाळा आहे, ऊन तापत आहे, त्यांना पाण्याची सोय आपल्याला करायची आहे. गच्चीवरती, टेरेसवरती त्यांच्यासाठी काहीतरी भरून आपल्याला पाणी ठेवायचं आहे की जेणेकरून त्यांना जर तहान लागलेली असेल तर ते येतील आणि पाणी पिऊन जातील आणि त्यांचा आत्मा हा तृप्त होईल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे जे छोटे छोटे नियम आहेत तर ते आवर्जून होलिकेच्या दिवशी आपल्याला पाळायचे आहे. आणि होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, याबद्दलचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.